नमस्कार, मी क्षितिज विकासराव खानोरकर, प्रभाग क्रमांक 8, नगरसेवक, नगर परिषद उमरेड. सर्वप्रथम मी प्रभागातील सगळ्या जनतेचे खूप खूप मनापासून आभार मानतो. त्यांनी जो माझ्यावर विश्वास ठेवून मला प्रचंड बहुमताने विजयी केला, त्यासाठी आपले मनपूर्वक आभार. तसेच समस्त उमरेडकरांना आणि प्रभाग क्रमांक 8च्या जनतेना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हा नवीन वर्ष आपणा सुख, समृद्धी आणि भरभराटी जाव, हेच ईश्वरचरणी प्रार्थना.
येणाऱ्या नव्या वर्षानिमित्त काय संकल्प करणार आहात आपण? काय असेल आपल्या मनात?
तो म्हणजे असा की माझ्या प्रभागातील भरपूर छोट्या मोठ्या समस्या आहेत, त्याच्यावर मेन फोकस राहील. आणि तसंच मी प्रभागातल्या जनतेना आवाहन करेल की तुमच्या काही समस्या, काही प्रॉब्लेम असतील तर माझ्याकडले दार नेहमी तुमच्यासाठी उघडे आहेत. माझ्याकडे आलेला व्यक्ती कधीही निराश होऊन जाणार नाही, याची मी ग्वाही देतो.
म्हणजे आलेल्या व्यक्तीचं काम निश्चितच होईल आणि समाधानी राहतील ते, असं तुम्हाला सांगायचं आहे.
निश्चितच होईल. निश्चितच. निश्चित. समस्त उमरेडकरांना खूप खूप आभार की त्यांनी आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या सदस्यांना निवडून दिल्याबद्दल, सगळ्या मेंबरांना निवडून दिल्याबद्दल आपले खूप खूप आभार. पुन्हा एकदा समस्त उमरेडकरांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.